गुड मॉर्निंग सर्वांना, कसे आहात सर्वजण? आज एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे नव्याने स्वागत करते. तर आजचा ब्लॉग जो आहे तर सर्व पितरी अमावस्या त्यासाठी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती म्हणजे गव्हाची खीर कशी बनवायची. तर या ठिकाणी सकाळचे कामं जे आहे देवपूजा वगैरे तर ते आवरून घेतलेले आहे आणि नंतर ना घरांना झाडू वगैरे मारला. सकाळी झाडू मारून देवपूजा होत नाही, कारण देवाचे जे मंदिर आहे ना तर ते हॉलमध्येच आहे आणि सर्व हॉलमध्ये झोपलेले असतो आम्ही. तर श्लोक पण झोपलेला होता, म्हणून ज्या ठिकाणी मला पूजा करायची आहे तर झाडून आसन मी घेते आणि देवपूजेला सुरुवात करून देते, नाहीतर मग देवपूजेला खूप असा वेळ होऊन जातो. तर या ठिकाणी झाडू मारून घेतलेला आहे. त्याच्या अगोदर ना वरण लावून घेतलं होतं, मग वरण झालं, त्यानंतर झाडू पण मारणा झाला, म्हणजे गॅसवर पण काम होत आहे. त्यानंतर आता भात लावून दिलेला आहे आणि घराला पोछा मारून घेतलेला आहे. आणि कसं आहे ना, काही काहींचे खूप रूल्स असतात बघा, घर झाडल्याशिवाय देवपूजा करायची नाही, घर पुसल्याशिवाय हे काम करायचं नाही. परंतु मी जॉबला जाते त्याच्यामुळे माझं असं काही रुटीन नाही आहे की बुवा हे केल्याशिवाय हे करायचं नाही. काही काही गोष्टी आहे की त्या मी पाळते, परंतु आपल्या देवपूजापेक्षा ना जे आपले सजीव मानव जे असतात तेच प्राणी मानव तेच खरं देवपूजा आहे. सकाळी सकाळी मी घरच्यांची झोपमोड करणार, उठा आम्हाला देवपूजा करायची, उठा आम्हाला देवपूजा करायची, झाडू मारायचं आहे, पुसायचं आहे, मगच देवपूजा झाली पाहिजे. तर ते मला दुसऱ्यांची झोपमोड होणं ते एक प्रकारचं पापच आहे. तर दुसऱ्यांची झोपमोड करणं, त्याच्यानंतर तुम्हाला सांगते दुसऱ्यांना त्रास देऊन आपण आपले कामं नीटनेटके दाखवायचे व्हिडिओमध्ये पण आणि स्वतः पण करायचे, तर ही गोष्ट मला अजिबात आवडत नाही. आणि माझे व्हिडिओज जे आहेत ना ते असे असतात, जे आहे रिअल माझं तर ते मी रिअल दाखवते, कारण असं खोटं किंवा फक्त व्हिडिओपुरता करायचं हे मला अजिबात आवडत नाही. तर वरण भात भाजी या गोष्टी ज्या होत्या तर ह्या नॉर्मल आहे, मी करून घेतलेल्या आहे. आणि त्यानंतर ना गव्हाची खीर घे करण्यासाठी घेतलेली आहे. तर गहू जे आहे तर ते असे जे आपण भिजत घातलेले होते रात्रभर, तर ते आता काढलेले आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. त्याची जी साल होती तर ती फटकून घेतली आणि मग त्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि त्याच्यामध्ये खोबरं आणि इलायची टाकून आहे ना आता त्याच्या आठ ते दहा ना सिट्या काढून घेणार आहे. गव्हाची खीर कशी बनवायची तर याचा अर्धा व्हिडिओ जो आहे ना, एक दोन जी क्लिप आहे ना ती कालच्या व्हिडिओमध्ये आहे, नक्की पहा. कारण गहू जे आहे तर ती मी डायरेक्ट आता पाण्यात टाकलेले आहे, डायरेक्ट गहू असे शिजत नाही. तर त्या अगोदरची काय प्रोसेस आहे तर ही कालच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. आणि ती प्रोसेस ना रात्री करावी लागते म्हणून आणि दुसऱ्या दिवशी त्याची खीर बनवावी लागते, म्हणून यासाठी ना ती क्लिप मला त्या व्हिडिओमध्येच घ्यावी लागली, कारण वेळेवर सकाळी मी करू शकत नव्हती गहू भिजत घालून आणि परत त्या गोष्टी, तर ते अगोदरच करावं लागतं. तर या ठिकाणी एक दळण होतं तर ते दळण काढून दिलेलं होतं. त्यानंतर गॅलरीतले सर्व कामं जे आहे तर ते आवरून घेत आहे. आणि आज सुट्टी आहे गांधी जयंतीची, तर थोड्या गोदड्या वगैरे जे होत्या तर त्यासुद्धा क्लीन केलेल्या आहे. कॉट साफ केला होता तर तेव्हा तुम्हाला सांगितलं होतं एका बॅगेतल्या गोदड्या ज्या आहे तर त्या धुवून घ्यायच्या होत्या मला, तर त्या आज काढलेल्या आहे सुट्टी असल्यामुळे धुवायला, कारण एवढं धुवायचं म्हटलं म्हणजे खूप वेळ जातो. त्यानंतर आजचे कामं ना थोडे पटापट पटापट झाले, कारण का बरं सांगू, कारण अचानक आहे ना भावाचा फोन आला, माम भावाचा, तर तो येतो म्हटला, म्हणून म्हटलं चला फास्ट आपलं आवरून घ्यावं. तर या ठिकाणी आठ ते दहा सिट्या झालेल्या आहे. अशा प्रकारे बघू शकतात गव्हाची जी खीर आहे ना तर ती अशी छान मेन शिजून गेलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये काय करणार आहोत, गूळ घालणार आहोत. गॅसवरच ठेवायचा आहे कुकर आणि गूळ आपल्याला अंदाजेप्रमाणे ना त्याच्यामध्ये घालायचा आहे. बघायचं खीर कशी गोड होईल तर तशा प्रकारे गूळ घालायचा आहे आणि छान मस्त अशी दहा ते पंधरा मिनिटाची एक उकळ काढून घ्यायची आहे. झाली आपली गव्हाची खीर तयार. तर आता अचानक ठरलेलं आहे की बुवा कढी पण करायची, तर त्याला म्हटलं तू येताना ना ताक घेऊन ये. आणि अचानक कुणाचा जर फोन आला ना तर बघा आपली खूप ना अशी चिडचिड होते वगैरे, परंतु माझी पण अगोदर व्हायची, तुमची होते का मला सांगा. तर त्यासाठी ना एक ट्रिक आहे. आमच्या एक मॅडम आहे संगीता मॅडम, स्कूलमध्ये माझ्या स्टाफमध्ये माझ्यासोबत, तर ना त्या म्हणायच्या मॅडम चिडचिड अजिबात करायची नाही, कारण आहे ना एका वेळेस एकच काम करायचं, त्यावेळे त्यामुळे ना कितीही लोकं येवोत आपल्या घरी अजिबात चिडचिड होत नाही. आणि कोणाचा जर मला वेळेवर जरी फोन आला ना तर मी फक्त हा एकच विचार करते, वरण तर आपण लावणारच आहो, एक वाटीच्या ठिकाणी थोडी शिल्लक डाळ घ्यायची, एक वाटी भाताच्या ठिकाणी थोडं शिल्लक तांदूळ घ्यायचे, एक बटाटा कापायचा आहे, दोन बटाटे कापायचे. म्हणजे ह्या विचार जेव्हा माझ्या डोक्यात असतो ना तेव्हा अजिबात माझी चिडचिड होत नाही. तर आणि कितीही पाहुणे आले आणि कितींचाही वेळेवर स्वयंपाक करायचा म्हटलं तर मग अशी चिडचिड जी आहे ना ती आपली होत नाही. तुम्ही सद सुद्धा ही ट्रिक वापरा. तर तो आला, आमच्या गप्पा वगैरे मग थोड्या सुरू होत्या. हे श्लोकला घ्यायला गेलेत तर खीर छान अशी शिजलेली आहे आणि श्लोकचे एक्सप्रेशन बघा आता, मामा अचानक दिसला त्याला, कारण तो पण अचानकच आला, कारण त्याने मला ना साडेआठ वाजता फोन केला मी येतो असं. या ठिकाणी छान मस्त वरण पोळी भात भाजी गव्हाची खीर असा स्वयंपाक तयार. आणि चांगला स्वयंपाक असताना पहिला भोग मी देवाला लावते.
तर या ठिकाणी छान सर्वांचे जेवण झालेले आहे आणि हे दोघं मस्त खेळत आहे इकडे गेम. आणि आता हा पूर्ण पसारा पडलेला आहे बघा, काही हेवी स्वयंपाक असला की थोडं पडलेलं असतं. तर हे सर्व आवरते आणि मग तुम्हाला भेटते. तर या ठिकाणी सगळं आता घरातलं आवरून झालेलं आहे. मस्त अशी एक झोप घ्यावीशी वाटते, परंतु थोडंसं एक काम आलं होतं साईडला, म्हणजे ठेवलेलं होतं मी. ऊन पण छान पडलेलं आहे आणि आज गोधड्या छान वाढल्या. तर एक ना मेकअप झाला होता, तर त्या क्लायंटला गंगावन लावलं होतं त्या मुलीला, तर त्यांना ते कदाचित काढता आलं नसेल, त्याच्यामुळे खूप असं गुंता करून आणलेला आहे त्यांनी. तर हा गुंता आता काढण्याचं मला <laughs> काम लागलेलं आहे. दोन तीन दिवस झाले ते आणून ठेवलेलं आहे, परंतु त्याच्याकडे लक्षच दिलं जात नव्हतं. म्हटलं चला आता सगळं आवरलेलं आहे. आणि गुंता काढायचं म्हटलं ना तर खूप असं जीवावर येतं ह्या केसांची वगैरे. तर या ठिकाणी अशा ट्रिक वापरलेल्या आहे, जे जे पाखे करून झाले त्याच्यामध्ये अशा बांगड्या घातल्या आहे मी आणि मग ते एक एक केस सोडवते. आणि स्त्रीचा स्वभाव असा आहे ना, ती गुंता सोडवायला एक नंबर असते, कारण कितीही प्रकारचा कितीही मोठा गुंता असला तर आहे ना ती आरामात सहजपणे सोडवून टाकते. तर हा मोठे मोठे गुंते जर आयुष्याची एक स्त्री सोडवू शकते तर हा तर गंगावनचा गुंता आहे. तर चला असो. आणि पार्लर म्हटलं ना तर आपल्याला खूप असं पेशन्स ठेवावा लागतो, कारण काही गोष्टी तुटणं मोडणं या सुरूच असतात. आपण प्रत्येक वेळेस क्लायंटच्या घरी जाऊ शकत नाही आणि बोलू शकत नाही. तर पार्लर जर करायचं असेल तर खरं म्हणजे आपल्यामध्ये पेशन्स पाहिजे, तरच या गोष्टी होऊ शकतात. त्यानंतर ना मला आहे कविता लिहिण्याची आवड, तर म्हटलं तुमच्यासोबत आजची कविता शेअर करावी. पितृपक्ष आहे तर कवितेचं शीर्षक असं आहे जगाची रीत. पितृपक्ष समजा आता संपलेला आहे, तर फक्त कवितेमधून एकच सांगायचा उद्देश आहे की जास्त मित्रता आहे तर ती मित्रपरिवारासाठीच ठेवावी. त्यानंतर जिवंतपणीच आपल्या आईवडिलांना काय सुख द्यायचं आहे तर ते द्यायचं. तर कविता ऐकल्यावर तुम्हाला नक्कीच समजेल, कारण सर्वच मित्र सारखे नसतात. तर मित्रपरिवार हा किती आपण ठेवायचा. तर स्टार्ट करू. कवितेचं नाव आहे जगाची रीत. बाप मेल्यावर बाप मेल्यावर घालावेत पित्र, जेवू घालावेत सारे मित्र. मित्र म्हणतात मित्र म्हणतात अरे काय घालीन रे तो पित्र, आम्ही नसते तर कोणी आलं नसतं त्याच्या दारी कुत्रं. जशी जशी घराच्या बाहेर चप्पल, तेवढीच असते मित्राची अक्कल. मैत्री ठेवावी मात्र घराबाहेर, देऊ नये त्यांना घरातील छोट्या छोट्या गोष्टींचा आहेर. बाप मेल्यावर घालावेत पित्र, बाप मेल्यावर घालावेत पित्र, जिवंतपणी मात्र बोलकेच चित्र. खातात घरात जातात दारात, प्रेम नसते मनात, दाखवतात सार वरून. दाखवतात सार वरून, ठेवायचा नसतो सगळ्यांवरच विश्वास म्हणून, ठेवायचा नसतो सगळ्यांवरच विश्वास म्हणून.
खरं म्हणजे ना, आजकाल लोकांची जी रीत झालेली आहे, इथं खायचं आणि तिथं जाऊन सांगायचं, तर ही गोष्ट अशी घडत चालते. म्हणून आपल्या आईवडिलांनाच आपण जिवंतपणी जे काही आहे तर ते सुख द्यावं, असंच या कवितेतून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजची कविता कशी वाटली, आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.